10 वर्षापासून फरार संशयित सुन्या उर्फ सुनील भिल जेरबंद, शोध पथकाची कामगिरी. शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने उत्कृष्ट कामगिरी केली असून शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात 10 वर्षापासून फरार संशयित आरोपीला तालुक्यातील कळमसरे येथून 19 जून 2024 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास जेरबंद केल्याची कामगिरी केली आहे. सुनील सुरसिंग भिल, वय 30, राहणार सुंदरवाडी, वरवाडी, शिरपूर, तालुका शिरपूर असे संशयित आरोपीचे नाव आहे. त्याच्यासह 5 जणांवर शहर पोलीस ठाण्यात 5 ऑक्टोबर 2014 रोजी विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. उर्वरित संशयितांना त्यावेळी अटक करण्यात आली, मात्र संशयित फरार झाला होता. तेव्हापासून शहर पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जात असताना पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून संशयिताला तालुक्यातील कळमसरे येथून ताब्यात घेत अटक करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याच्या कारणावरून 4 ऑक्टोबर 2014 रोजी रात्री संशयित सुरशा बाबू भिल, अनिल सुरशा भिल, सुनील सुरसिंग भिल, लताबाई सुरशा भिल व एका विधी संघर्ष बालकाने मिळून शहरातील सुंदरवाडी वरवाडी येथे हिरशा बाबू भिल, राहणार सुंदरवाडी यांच्या घरासमोर अंगणात सार्वजनिक जागी हाताबुक्क्यांनी व कुऱ्हाडीने मारहाण करून गंभीर दुखापत केल्याप्रकरणी 5 ऑक्टोबर रोजी हिरशा बाबू भिल, राहणार सुंदरवाडी वरवाडे यांनी तक्रार दाखल केल्याने संशयितांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. मात्र गुन्हा नोंद झाल्यानंतर संशयित सुन्या उर्फ सुनील सुरशा सुरसिंग भिल हा फरार झाला होता. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे police head constable Lalit Patil, Kailas Wagh, police Naik Ravindra Akhadmal, police constable Vinod Akhadmal, Yogesh Dabhade, Govind Koli, Manoj Mahajan, Sachin Wagh, Prashasan Pawar, Arif Tadvi, Bhatu Salunkhe, Manoj Dabhade, Dadabhai Borse आदींनी केली आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.